काहीतरी पोटभर खायला पाहिजे किंवा त्यांच्या डब्यामध्ये असं काहीतरी आवडीचं जायला पाहिजे की तो डबा परतून घरी वापस आला नाही पाहिजे. त्यासाठी मी इथे एक चपातीसोबत ट्विस्ट बनवलेला आहे. तर इथे घेतलेला आहे मी दोन चिरलेले कांदे आणि एक टोमॅटो, ह्याला खलबत्त्यामध्ये घालून मॅश केलेला आहे आणि त्याचप्रमाणे इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, एक चम्मच लाल तिखट घातलेला आहे, हळद घातली, जिरं घातलं आणि धन्याची पूड घातलेली आहे. इथे थोडासा मी चाट मसाला वापरलेला आहे, तो सुहानाचा आहे, तुम्हाला जे वापरायचं ते वापरा. मग नंतर हे सगळं जिन्नस मी इथं मिक्स करून घेतलं. त्यानंतर दोन चपात्या घेतलेल्या आहेत आणि त्या चपात्या मी सकाळच्याच घेतलेल्या आहेत. मुलांच्या डब्यासाठी सकाळच्याच चपात्या उत्तम असू शकतात. आणि हे सगळं जिन्नस इथं चपातीमध्ये फिल करून घ्यायचे आणि हे असं सगळं सविस्तरपणे काटोकाट असं फिल करून घ्यायचे. त्यानंतर चपाती मी इथे फोल्ड करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याच पद्धतीने सर्व चपात्या आपल्याला फोल्ड करून साईडला ठेवायच्या आहेत. आता इथे मी घेतलेला आहे पॅन आणि त्यावरती थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. थोडंसंच तेल घेतलेलं आहे. आपल्याला चपाती इथे फ्राय करून घ्यायची नाही आहे, फक्त आपल्याला इथे शॅलो फ्राय करायचे. तर तेल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी फोल्ड करून ठेवलेल्या सगळ्या चपात्या एकत्रच घालून घेणार आहे, कारण हे चारच असल्यामुळे पॅनमध्ये पूर्ण बसतात. तर इथे ह्या पद्धतीने मी ठेवून घेतलेले आहेत आणि ह्याला दोन दोन मिनिटे दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचे आणि खरपूस असं भाजून घ्यायचे. आपल्याला एकदम क्रिस्पी करायचे, कारण मुलांना जास्तीत जास्त क्रिस्पी आवडते. तर अशा पद्धतीने इथे ही सँडविच टाईपमध्ये चपाती तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की ही एकदम असं सँडविचसारखी दिसते, त्यामुळे मुले तुमचे आवडीने खाऊ शकतात. चला तर मग तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा आजचा मुलांच्या टिफिनचा प्लॅन कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटमध्ये कळवा आणि माझा हा आजचा टिफिनचा बेत आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.